आज वरणगाव शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील काही तरुणांचा शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश होत आहे. तरी मी विनंती करतो जिल्हाप्रमुख साहेबांना की त्यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधील तरुणांना शिवसेनेमध्ये प्रवेश करून आपल्या शिवसेनेचे घौडदौड म्हणजे वरणगाव शहरामध्ये सुरू ठेवावी.
काय सांगाल सर आजच्या प्रवेशाबद्दल?
जय महाराष्ट्र. आज वरणगाव येथे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, तसेच नामदार गुलाबरावजी पाटील साहेब आणि आमदार चंद्रकांत भाऊ पाटील साहेब या सर्वांनी जे कार्य केलं त्या कार्यावर प्रेरित होऊन, तसेच भुसावळ विभागातील वरणगाव शहरातील शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचं काम पाहून, समाजसेवेचं काम पाहून आज प्रभाग क्रमांक नऊ मधील अनेक तरुणांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. गेल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये जी जे सेवा रूपानं धडाडीचं कार्य शिंदे साहेबांनी केलं त्या कार्यावर असे अनेक लोक प्रेरित झाले आहेत. त्यापैकीच हे काही युव युवक आहेत. या युवकांनी देखील शिवसेनेत येऊन समाजसेवेसह समाजकारण व राजकारण करण्याचा चंग बांधला आहे. सध्याची परिस्थिती पाहता जे आज महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे ते भरपूर मोठ्या संख्येनं आमदारांची संख्या खूप आहे. ही आमदारांची संख्या निवडून येण्यामागे सरकारने गेल्या अडीच वर्षात केलेला विकास आहे आणि सरकारने केलेली सेवा आहे. सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून जी कार्य झाले ती कार्य वाखाणण्याजोगी आहे. अशाच प्रकारचे प्रवेश या रावेर लोकसभेमध्ये होत राहतील. त्याची सुरुवात इलेक्शननंतर आज झालेली आहे. ती सुरुवात आज प्रभाग क्रमांक नऊ मधून ते शिवसेनेचे शहर संघटक दुर्गेश बेदरकर यांच्या प्रयत्नातून झालेली आहे. त्यांना देखील मी त्यांचं देखील अभिनंदन करतो आणि जे आजचा आज ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्या सर्व युवकांचं शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.